नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री यांच्या संदर्भातली आज महत्त्वाची बातमी समोर येते. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी हे आता वादात सापडलेत. जगनमोहन रेड्डी यांनी विशाखापट्टणम मधील ऋषिकोंडा या टेकडीवर आलिशान असा राजवाडा बांधल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांनी केलाय. त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये हा संपूर्ण राजवाडा बांधलेला आहे, त्यासाठी पैसे उभे केलेले आहेत. दरम्यान हे इतके पैसे आले कुठून असा प्रश्न सत्ताधाऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. यामध्ये सुमारे चाळीस लाख किमतीचा बाथटब आणि दहा ते बारा लाख रुपयांच्या कमोडचा समावेश आहे. या व्यतिरिक्त सुद्धा महालमध्ये भरपूर अशा आलिशान सुविधा आहेत. फर्निचरसह सुसज्ज स्पा रूम आहे आणि अगदी उच्चस्तरीय असं मसाज टेबल सुद्धा आहे. इतकी संपत्ती नक्की आली कुठून? आंध्र प्रदेशवर इतकं कर्ज असताना हा खर्च कशाला करायचा असे अनेक प्रश्न आता सत्ताधारी विचारतायत. काय घडतंय या निमित्ताने आंध्र प्रदेशच्या राजकारणात पाहुयात आजच्या JM Vishesh मध्ये. तर आंध्र प्रदेशचे विद्यमान मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांचा पक्ष तेलुगू देसम यांनी आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री असलेले जगनमोहन रेड्डी यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. आंध्र प्रदेशच्या राजकारणामध्ये सध्या जगनमोहन रेड्डी यांच्याच महालाची चर्चा होतीये. जगनमोहन रेड्डी यांचा हा आलिशान महाल आपल्याला स्क्रीनवर दिसतोय. सत्ताधारी तेलुगू देसम पक्षाने आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री वाय एस जगनमोहन रेड्डी यांच्यावर गंभीर आरोप केले. जगनमोहन रेड्डी यांनी विशाखापट्टणम मधील ऋषिकोंडा या टेकडीवर हा पाचशे कोटी रुपये खर्च करून आलिशान महाल बांधलेला आहे. या महालाच्या आतली दृश्य आपण बघतोय. पांढरा शुभ्र असा महाल आणि त्यामध्ये आलिशान असं फर्निचर आणि पाचशे कोटींच्या आसपास या महालावर खर्च करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा महाल बांधण्यासाठी चक्क एक टेकडी अर्धी कापलेली आहे.
हीच ती दृश्य आहेत या महालाची. बाहेरच्या बाजूने जर आपण पाहिला हा महाल तर आपल्याला दिसू शकतं मागच्या बाजूला त्याच्या एक टेकडी आहे आणि ती टेकडी चक्क अर्धी कापलेली आहे हा महाल बांधण्यासाठी. त्यामुळे याची नक्की गरज होती का, यासाठी पैसे नक्की कुठून उभे राहिले, एवढा पैसा मुख्यमंत्री पदावर असताना जगनमोहन रेड्डी यांच्याकडून कुठून आला, लोकांच्या पैशांवर, नागरिकांच्या पैशांवर तर हा आलिशान महाल बांधलेला नाही ना, असे अनेक प्रश्न आता सत्ताधारी विचारतायत जगनमोहन रेड्डी यांना. दरम्यान मोठे बॅरिगेट्स लावून हा महाल लपवण्याचाही प्रयत्न झाल्याचा आरोप तेलुगू देसम यांनी केलेला आहे. वास्तविक आंध्र प्रदेशची आर्थिक स्थिती चांगली नाही आणि एकूणच राज्याच्या देशांतर्गत उत्पादनाच्या प्रमाणामध्ये कर्ज खूप जास्त आहे. नुकतंच जेव्हा ऋषिकोंडा टेकडीचं चित्र हे समोर आलं तेव्हा हा महाल दिसला. त्यामुळे आता राजकीय वाद वाढलेला आहे. विद्यमान मुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री या दोघांच्याही पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोपाचं सत्र आता सुरू झालंय. या राजवाड्यातील आलिशान व्यवस्थेची सर्वत्रच चर्चा होतीये. या महालात चाळीस लाख रुपये किमतीचा बाथ टब आणि बारा लाख रुपये किमतीचा कमोड बसवण्यात आल्याचं तेलुगू देसमचं म्हणणं आहे. त्यामुळे ही सगळी संपत्ती बेहिशेबी असल्याचं तेलुगू देसमने म्हणत आंध्र प्रदेशच्या माजी मुख्यमंत्र्यांवर, माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्यावर गंभीर आरोप केलेत. तर हा आलिशान महाल बांधण्यासाठी चक्क पाचशे कोटी रुपये खर्च झालेला आहे. तेलुगू देसम पक्षाने हे सगळे आरोप केलेले आहेत. तेलुगू देसमचे प्रवक्ते पट्टाभी राम कोमरेड्डी पड्डा पट्टाभी यांनी हे सगळे आरोप केले असून जगनमोहन रेड्डी यांना ऋषिकोंडा महालमध्ये आलिशान सुविधा नक्की त्यांनी आणल्या कुठून असे सवाल त्यांनी उपस्थित केले. आणि या इतक्या आलिशान सुविधा पाहून सगळे लोक हैराण झाल्याचंही तेलुगू देसमने म्हटलेलं आहे. या सर्व सुविधांवर मोठा खर्च करण्यात आलेला आहे. अतिशय आलिशान अशा सुविधांचा संपूर्ण खर्च पाचशे कोटी रुपयांच्या घरात जातोय. यामध्ये आंघोळ करण्यासाठीचा बाथटबच चाळीस लाख रुपयांचा असल्याचा दावा तेलुगू देसमने केलेला आहे आणि दहा ते बारा लाख रुपयांच्या कमोडचा समावेश आहे. या व्यतिरिक्त या महालामध्ये आलिशान फर्निचर आहे जे लाखो करोडोंच्या किमतीमध्ये जातं. सोबतच प्रत्येक रूम मध्ये सुसज्ज असा स्पा रूम आहे आणि या स्पा रूम साठी अगदी उच्चस्तरीय मसाज टेबल तिथे लावण्यात आलेला आहे, त्याच्यावर लाखोंचा खर्च करण्यात आलेला आहे.
आंध्र प्रदेश राज्याची एकूणच जर आर्थिक परिस्थिती बघितली तर आंध्र प्रदेश बारा लाख कोटी रुपयांच्या कर्जात बुडालेला आहे. तेलुगू देसमने या संदर्भात माहिती दिलेली आहे आणि बारा लाख कोटी रुपयात बुडालेल्या आंध्र प्रदेशने तेव्हाच्या काळात म्हणजे जेव्हा जगनमोहन रेड्डी मुख्यमंत्री होते तेव्हा पाचशे कोटी रुपयांचा खर्च या अशा आलिशान सुविधांवर करणं योग्य होतं का असा सवाल उपस्थित करत जगनमोहन रेड्डी यांना कात्रीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. या सर्वच आलिशान सुविधांबाबत प्रत्येक स्तरातून आश्चर्य व्यक्त केलं जात असल्याचा दावा तेलुगू देसमने केलेला आहे. राज्याची बिकट आर्थिक परिस्थिती पाहता असा खर्च करणं अयोग्य असल्याचं तेलुगू देसमने म्हटलं आणि आंध्र प्रदेश बारा लाख कोटी रुपयांच्या कर्जात बुडालाय आणि या बांधकामाचं कंत्राट जगनमोहन रेड्डी यांचे नातेवाईक असलेले देवी रेड्डी श्रीनाथ रेड्डी यांनाही दिल्याचा आरोप आता तेलुगू देसमने केलेला आहे. त्यामुळे आपल्या नातेवाईकांच्या फायद्यासाठी मुद्दामून हे कंत्राट त्यांनाच देण्यात आलं का असाही सवाल उपस्थित केला गेलेला आहे तेलुगू देसमकडनं. तर या संदर्भात आता जगनमोहन रेड्डी यांच्या पक्षाकडून खुलासा करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे, स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. दरम्यान ही संपूर्ण मालमत्ता ही जगनमोहन रेड्डी यांची खासगी मालमत्ता नसल्याचंच त्यांनी सांगितलेलं आहे. ही सरकारी मालमत्ता असल्याचं स्पष्टीकरण जगनमोहन रेड्डी यांच्या पक्षाकडून देण्यात आलेलं आहे. यासोबतच तेलुगू देसमच्या आरोपांना जगनमोहन रेड्डी यांच्या पक्षाने प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यांच्या पक्षाचे प्रवक्ता कनुमुरी रविचंद्र रेड्डी यांनी म्हटलेलं आहे की हा महाल, ही इमारत जगनमोहन रेड्डी यांची वैयक्तिक मालमत्ता नाही, उलट ही सरकारी मालमत्ता आहे आणि बांधकामाच्या दर्जाला त्यांनी न्याय दिलेला असल्याचं कनुमुरी यांनी म्हटलेलं आहे. सोबतच या बांधलेल्या राजवाड्याचा वापर करता येऊ शकतो ज्यावेळेस राष्ट्रपती किंवा पंतप्रधान भेटीसाठी येतील तेव्हा महाल वापरण्यात येऊ शकतो, कारण की हा सरकारी आहे असं स्पष्टीकरण जगनमोहन रेड्डी यांच्या पक्षाकडून देण्यात आलेलं आहे. दरम्यान आंध्र प्रदेश राज्य इतक्या मोठ्या आर्थिक संकटात असताना पाचशे कोटी रुपयांचा अवाढव्य खर्च करत इतकी मोठी मालमत्ता उभी करणं हे गरजेचं होतं का? मालमत्तेचं कंत्राट जगनमोहन रेड्डी यांच्या नातेवाईकांनाच का जावं आणि ही मालमत्ता उभी करण्यासाठी एक टेकडी अर्धी कापणं कितपत योग्य आहे असे अनेक सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहेत आणि यामुळे जगनमोहन रेड्डी यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
तर हा पाचशे कोटींचा महाल आपण बघतोय. आतली दृश्य आपण पाहिली, अतिशय आलिशान असा हा महाल आहे. बाहेरून जर पाहिलं तर बाहेरून आपल्याला लगेच लक्षात येईल की या महालाला बांधण्यासाठी टेकडी अर्धी कापलेली आहे. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये हा महाल बांधून घेतलेला आहे. या महालासाठी पाचशे कोटींचा खर्च झालेला आहे. यातल्या प्रत्येक गोष्टीवर जर आपण नजर टाकली तर ती अतिशय महागडी आणि आलिशान असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तेलुगू देसमने आरोप केलेले आहेत त्याप्रमाणे हा महाल बांधण्यासाठी सुद्धा जगनमोहन रेड्डी यांच्या नातेवाईकांनाच कंत्राट देण्यात आलं होतं. या महालामध्ये एक बाथटब, अवघा एक बाथटब हा चाळीस लाख रुपयांचा तर कमोड दहा ते बारा लाख रुपयांचा आहे. प्रत्येक रूममध्ये सुसज्ज असा मसाज टेबल आहे, स्पा रूम आहे. दरम्यान आंध्र प्रदेश इतक्या अडचणीत असताना इतका अवाढव्य खर्च करणं खरंच गरजेचं होतं का, असे अनेक सवाल यावेळेस सत्ताधाऱ्यांकडून अर्थात तेलुगू देसमकडून उपस्थित केले जात आहेत आणि आता याची चौकशी होणार असल्याचे संकेतही काही नेत्यांकडनं समोर आलेले आहेत. त्यामुळे आता खरंच याची चौकशी होणार का, या संदर्भात तेलुगू देसमने नक्की काय पुढचं पाऊल उचललं जाणार आहे तेलुगू देसमकडून हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान यावर जगनमोहन रेड्डी यांच्या पक्षाकडून जरी स्पष्टीकरण आलं असलं तरीही हा मुद्दा आता आंध्र प्रदेशमध्ये चांगलाच तापताना बघायला मिळतोय. हीच ती दृश्य आहेत. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो टेकडी अर्धी कापलेली आहे आणि या टेकडीला कापून त्याच्या पुढच्या भागामध्ये हा पाचशे कोटींचा भव्य असा महाल उभा करण्यात आलेला आहे. जगनमोहन रेड्डी आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्री पदावर असताना हा संपूर्ण महाल बांधण्यात आलेला आहे आणि जगनमोहन रेड्डी यांच्याच नातेवाईकांकडे हा महाल बांधण्याचं कंत्राटही देण्यात आलं होतं. त्यामुळे स्वकीयांच्या फायद्यासाठी मुद्दामून हे कंत्राट देण्यात आलेलं होतं का? एवढे पैसे आंध्र प्रदेश बारा लाख कोटी रुपयांच्या कर्जात असताना पाचशे कोटींचा खर्च केलाच कसा? पाचशे कोटी आले कुठून? नागरिकांचे पैसे, जनतेचे पैसे तर यामध्ये लाटले नाहीत ना, असे अनेक सवाल सत्ताधारी तेलुगू देसमने जगनमोहन रेड्डी यांना यांच्यासमोर उपस्थित केलेले आहेत. दरम्यान या संदर्भात जगनमोहन रेड्डी यांच्या पक्षाकडून हा महाल हा सरकारी असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. जगनमोहन रेड्डी यांची वैयक्तिक मालमत्ता नसल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे.
तर या पाचशे कोटीच्या महालामध्ये चक्क चाळीस लाखांचा बाथटब आहे. हा चाळीस लाखांचा बाथटब दिसतो तरी कसा पाहूयात. तर हाच आहे तो चाळीस लाख रुपयांचा बाथटब आणि बाथरूम मधली काही दृश्य आपल्याला बघायला मिळतात. तिथे सोन्याचा लेप लावलेले नळ असल्याची माहिती सुद्धा तेलुगू देसमने दिलेली आहे. काळ्या रंगाचा हा बाथटब हा चक्क चाळीस लाख रुपयांचा आहे. दरम्यान चाळीस लाखांचा बाथटब आणि त्याच्या शेजारी आपण बघतोय सोन्याचा लेप लावलेले नळ. हा इतका खर्च करणं खरंच गरजेचं होतं का असा सवाल आता तेलुगू देसमकडून उपस्थित केला जातोय.